हाय.
ए दादा, तर आला तो
पाचवं वर्ष चालू आहे
नाही बोलणार तो.
चला मधला स्वयंसेवकांनी बाजूला व्हा, पब्लिकनी बाजूला व्हा,
बारका मैदान मारणार.
पब्लिकनी बाजूला व्हा, सगळ्या पब्लिकनी बाजूला व्हायचंय. स्वयंसेवकांनी प्रकाश सगळ्यांनी बाजूला करा. चला गेली एसटी पास करा, एसटी पास करा.
बारका
प्रेक्षकांनी जरा स्वयंसेवकांनी बाजूला घ्या. प्रकाश बघ काय करतोय तो. हो,
निघणार नाही, चिखल गावठी आहे तो. साडेचार साडेचार वर्षाचा आहे तो.
सुंदर अशी झोंबी पाहायला आपल्याला भेटते. प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटणारी झोंबी आपल्याला थोड्याच बघायला भेटत आहे. सगळ्यांनी चला प्रेक्षकांना बाजूला, बाकीच्यांनी बाजूला करा. स्वयंसेवकांनी प्रकाश प्रकाश टिका बाजूला करा सगळ्यांना.
गेम चाललाय तो बघ.
ए जरा समोरच्या सगळ्या प्रेक्षकांना त्यांना बाजूला करा, लोकांना झोंबी बघू द्या. अरे पब्लिकला बाजूला करा. अरे स्वयंसेवक कशाला, सगळ्यांना बाजूला घ्या. अरे घ्या ना बाजूला, हे बाजूला सगळ्यांना ग्राउंडवर घ्या, सगळ्यांना ग्राउंडवर स्वयंसेवक. नाही, त्यानं गळ टाकला नाही. अरे सगळ्यांना बाजूला करा ना स्वयंसेवक, आम्हाला यायला करू नका. अरे जरा बाजूला व्हा.
नाहीतरी पण हा काळा हलत नाही.
ज्याला कोणाला इजा झाल्यास कमिटी जबाबदार राहणार नाही.
हा हलणार नाही, काळा हलणार गाडणार.
सगळ्यांनी बाजूला व्हा. अरे स्वयंसेवक बाजूला करा ना लोकांना, पब्लिकला.
मारला आणि तो रेडा. हा सोडणार नाही तो, ग्राउंड नाही सोडणार.
आमचे मित्र राजू वकील साहेब हे आले मंडळाच्या वतीनं, त्यांचं सवेणीमध्ये स्वागत. आम्हाला फुकट वकिली मिळते ती आमच्या राजू जाधवांकडून.
ह्यांना उचला, ह्यांना ह्यांना
संजय राव, संजय राव सगळ्यांना बाजूला करा ना. तुम्ही कशाला स्वयंसेवक राहिलात? लोकांना लोकांना बघू द्या ना. सगळ्यांना बाजूला करा. हे सगळ्यांना बाजूला करा, नाही तर आम्ही आत येऊ. आम्ही आम्ही आत येऊन बाजूला करू वेगळ्या पद्धतीनं.
बारका नाही पडू शकत.
हा? नाही, त्याला वार किती पण होऊ द्या, नाही निघणार. आमच्या खत्रीतला आहे तो. आमच्या खत्रीतला रेडा आहे.
सगळ्यांनी बाजूला व्हा. नाही नाही.